जय शिवराय शंभू.
जय शिवराय. स्वराज्य सौदामिनी, मोगल मर्दानी, भद्रकाली, करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांना जयंती निमित्त मानाचा मुजरा. महाराणी ताराराणी यांच्या कार्याची आठवण म्हणून आपण नेहमीप्रमाणे एक वृक्ष लागवड करत आहोत. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब हा स्वराज्य संपवण्यासाठी पाच लाखाचे सैन्य घेऊन महाराष्ट्रावर चालून आला होता. परंतु त्यानंतर एकोणीस सॉरी सोळाशे ऐंशी ते एकोणनव्वदपर्यंत संभाजीराजांनी कडवी झुंज दिली. परंतु दुर्दैवाने संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर राजाराम राजे व महाराणी ताराराणी यांनी औरंगजेबला सळो की पळो करून सोडले. राजाराम राजे यांनी जिंजीमधून तर महाराणी ताराराणी यांनी स्वराज्यात राहून औरंगजेबला सळो की पळो करून सोडले आणि एकही किल्ला त्याच्या हाती लागत नव्हता. औरंगजेब अक्षरशः महाराणी ताराराणी व राजाराम राजे यांच्या रणनीतीनुसार हैराण झाला होता. त्याला काहीच कळत नव्हते. त्याला वाटले होते संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य आपण सहा महिने जिंकू, परंतु तसे झाले नाही. एकोणऐंशी ते सतराशे सात पर्यंत त्याला स्वराज्यातच मृत्यू आला आणि यामागे महाराणी ताराराणी यांचे मोठे कौशल्य होते. स, स, राजाराम राजे यांच्या मृत्यूनंतर सतराशेमध्ये सतराशे ते सतराशे सात पर्यंत औरंगजेबच्या मृत्यूपर्यंत महाराणी ताराराणी यांनी औरंगजेबला कडवी झुंज दिली आणि अक्षरशः पाच लाखाचे सैन्य घेऊन आलेला औरंगजेब याच जमिनीमध्ये गाडला गेला आणि त्याला स्वराज्यावर एकही किल्ला जिंकता आला नाही. काही किल्ले त्यांनी फितुरीने जिंकले, परंतु ते पुन्हा किल्ले चार ते आठ दहा दिवसामध्ये महाराणी ताराराणी हे जिंकून घेत असत. त्यामुळे त्याला इथे एकही किल्ला जिंकता आला नाही आणि त्याचा मृत्यू ह्याच स्वराज्यामध्ये झाला. आणि त्याला पुन्हा हा एकमेव बादशाह असा होता की त्याला दिल्लीचे तख्त सोडून जवळजवळ सत्तावीस वर्ष महाराष्ट्रामध्ये राहावे लागले. ह्या तंबू तंबू टाकून त्याला ह्या महाराष्ट्रामध्ये राहावं लागलं. आणि यामागे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराणी ताराराणी यांचं कौशल्य होते. आणि त्यानंतर सुद्धा महाराणी ताराराणी यांनी एवढं साम्राज्य वाढवले की औरंगजेब जर आपल्या स्वराज्यावर चालून आला तर महाराणी ताराराणी यांचे सैन्य हे औरंगजेबच्या संस्थानामध्ये चालून जायचे आणि तिकडे हल्ले करून तिकडे त्यांचा काबीज करायचे आपले. महाराणी ताराराणी यांच्या काळामध्ये गुजरात, कर्नाटक, त्यानंतर मध्य प्रदेशपर्यंत आपण स्वराज्य, मध्य प्रदेश का इंदोरपर्यंत आपले स्वराज्य प्रस्थापित झाले होते.